या ठिकाणी आपल्या जुन्नर तालुक्यातील तमाम जनतेसाठी आनंदाचा क्षण आहे आज आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार आपल्या जुन्नर तालुक्याचं भूषण नुसतं जुन्नर तालुक्याचे भूषण नाही तर आपल्या महाराष्ट्राचं आपल्या मराठी जनतेचं भूषण आदरणीय खासदार अमोलजी साहेब यांच्या सत्काराचा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे आणि त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने जमलेले जुन्नर तालुक्यातील महाविकास आघाडीचे तसेच सर्व मतदार बंधू महिनेंचं या ठिकाणी मी सहर्ष असं स्वागत करतो नुकत्याच झालेल्या इलेक्शनमध्ये आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेब व आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब तसेच राहुलजी गांधी व मित्र घटक पक्ष यांच्या संयुक्त जी महाविकास आघाडी तयार झाली त्या महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून संसद रत्न खासदार अमोलजी साहेब यांची उमेदवारी निश्चित झाली आणि उमेदवारी निश्चित झाल्याच्या नंतर संपूर्ण मतदारसंघामध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये एक अशी ऊर्जा संचलित झाली की आदरणी आदरणीय अमोलजी साहेब यांनी आपल्या महाराष्ट्राच्या आधार आराध्य दैवत शिवछत्रपती शिवाजी महाराज यांची जी भूमिका साकार केली आणि त्यांच्याच उमेदेशी किंवा त्यांच्याच विचाराशी एक निष्ठ राहून मागच्या पाच वर्षामध्ये जी शेतकरी बांधवांची आणि महाराष्ट्रातील जनतेची जी सेवा केली आणि त्याचाच परिभाग म्हणून खासदार अमोलजी कोले साहेबांना उमेदवारी जाहीर झाल्याच्या नंतर संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांमध्ये एक नवीन ऊर्जा तयार झाली आणि त्याचाच परिपाक म्हणून महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचे कधी नव्हते एवढे एकतीस खासदार निवडून आले त्याचा संपूर्ण श्री आदरणीय पवार साहेब असतील आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब असतील महाविकास आघाडीचे आदरणीय खासदार साहेब असतील राहुलजी गांधी त्याचबरोबर सर्वात मोठा मान हा माझ्या नानक्या शिलेदाराला शिवजन्मभूमीच्या सुपुत्र आदरणीय अमोलजी कोल्हे साहेबांना जातो मला आपल्याला अभिमान वाटतो सांगण्यासाठी की दुधाचे प्रश्न असतील शेतीचे प्रश्न असतील माझ्या बैलगाड्या माणसांचे प्रश्न असतील हे सर्व आज खासदार साहेबांनी संसदेमध्ये भविष्याने मांडलेले आहे आणि त्याचाच परिपाक म्हणून आताच्या निवडणुकीनंतर मुख्य प्रथक म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या दिल्लीच्या लोकसभेमध्ये मुख्य प्रथक म्हणून खासदार साहेबांची निवड झाली हा माझ्यासाठी महाराष्ट्राच्या जनतेसाठी एक अभिमानाची गोष्ट आहे एवढंच नव्हे तर उपन्यतेपदी त्यांची नियुक्ती झाली राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या प्रचार प्रमुखपदी निवड झाली हो म्हणून मला मन आपल्यासह सांगण्यासाठी आनंद वाटतो की हा मारा माझा शिवनेरचा छावा आपण म्हणायचं की संसदेत हावा परंतु हा दिसता पुरतात नव्हे तर हा जुन्नरचा शिरूरचा आणि आपल्या महाराष्ट्राचा अभिमान आहे इतकं मोठं त्यांचं नेतृत्व कर्तृत्व आणि दातृत्व त्याच्यामुळे माझ्या जुन्नरच्या सर्व सुपुत्रांना त्याचा गर्व आहे आणि हा गर्व नुसतं मलाच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी आहे आज आपण पाहिलं की संपूर्ण शिवसेना असेल काँग्रेस पक्ष असेल राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल त्याच्या प्रत्येक शेतक शेट्कर, शेतकरी असेल प्रत्येक शेवटच्या घटकाने माझ्या प्रत्येक कार्यकर्त्याने जीवाचं रान केलं आणि जुन्नर तालुक्यामध्ये एकावन्न हजार तीनशेचं लीड दिलं त्यामुळं त्या मी संपूर्ण तुमचं सर्वांचं आभार मानतो आणि असं असं स्वागत करतो अभिनंदन करतो त्याचाच परिभाग म्हणून डॉक्टर अमोल फोले साहेब उंच माने आपल्या महाराष्ट्रामध्ये साथी उंच धरून आपला गौरव आपल्या जुन्नर तालुक्याचा गौरव म्हणून वावरत आहे मी जास्त काही बोलत नाही परंतु सर्वांचं स्वागत करतो आणि थांबतो धन्यवाद जय जय महाराष्ट्र